I'd like to wish you the best of luck. Any questions?
Yes sir.
Yes.
वो बाहर कैजुअल्टी में कोई मरने की हालत में रहा तो उसको फॉर्म भरना जरूरी है क्या?
तुम्हारी क्लासेस कल सुबह 8 बजे शुरू होगी. Thank you very much.
धर्मादाय आयुक्तांचे नियम आम्ही सर्व पाळतो आहोत, त्याचे उत्तर करा.
मुन्नाभाईने अडचणीचा प्रश्न विचारताच जसे चित्रपटात डॉक्टर असताना तेथून पळ काढतात, तसाच पळ काल दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या डॉक्टर केळकर यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतनं काढल्याचं वृत्त सर्व माध्यमांनी दिलं होतं.
हे रुग्णांच्या मनातले प्रश्न आहेत, सामान्य लोकांचे प्रश्न आहेत सर. हे सर, हे प्रश्नांचे उत्तर देऊन जाणं किमान किमान अपेक्षित आहे सर. सर, किमान अपेक्षित आहे प्रश्नांची उत्तरं देऊन जाणं. पण सर, सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. सर, सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. या प्रश्नांचे उत्तर देणं योग्य आहे ना सर? तुम्ही जो अहवाल पाठवला होता सर, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत अजून. सर, मग घ्यायचा तुम्ही मोबाईल नाही हात लावू शकत सर. सर, मोबाईलांना हात नाही लावू शकत. ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी, हात कसं लावतात, चोरता का फोन? तुम्ही असं मोबाईल नाही हिसकू शकत सर. तुम्ही प्रश्न न देता पळताय सर. सर, पळताय तुम्ही, पळताय. हे सगळे प्रश्नांचे उत्तर न देता समोरच्या बातम्या मारून पळताय सर तुम्ही. सर, सगळे प्रश्न
त्याआधी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर केळकर यांनी डॉक्टर घैसास यांनी 10 लाख रुपये डिपॉझिट मागितल्याचं स्पष्टपणे कबूल केलं.
आमच्याकडे डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडनं नाहीये. हा आमचा ऍडमिशनचा पेपर आहे. त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असे लिहिलेले. हा छापील पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो. हा भिसेंना नाही, every single patient get this paper. Doctor याच्यावर लिहितात पेशंटचं नाव, त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहेत, शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणार आहेत, खर्च किती होईल. डिपॉझिट लिहायची पद्धतच नाहीये. परंतु काही कारणाने त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये 10 लाख डिपॉझिट लिहिलं आहे. ही गोष्ट खरी आहे, असं कोणीही लिहित नाही. यांच्यापैकी कोणालाही तुम्ही विचारू शकता. मी इथे रोज साधारणपणे 10 शस्त्रक्रिया करतो. आजवर किती केल्या असतील, अगणित असतील. एकाही पेशंटला असं काही लिहून दिलेलं नाही माझ्या आयुष्यात.
तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी अत्यंत वादात सापडलेल्या दीनानाथ रुग्णालयावरती आणि त्याच्या एकूण कारभारावरती भिसे कुटुंबियांनी जोरदार टीका केली आहे, आरोप केलेले आहेत.
3 तास तनिषा भिसे या रुग्णालयात होत्या, मात्र रुग्णालय पैशा वाचून अडून राहिलं आणि तनिषा भिसे यांची प्रकृती अधिकाधिक खालावत गेली असा स्पष्ट आरोप कुटुंबियांनी केला आहे.
डॉक्टर घैसास सरांवर व्हावी.
त्यांचं लायसन रद्द करण्यात यावं आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटलो आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देऊ, योग्य ती कारवाई करू.
म्हणजे डॉक्टर घैसासांवर कारवाई व्हावी, मात्र दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवर काही कारवाई होऊ नये असं तुमचं म्हणणं
नाही, जे ते सगळं ते कोऑर्डिनेट होतं ना त्या सगळ्याशी, हा त्या सगळ्याशी संलग्न होतं ना.
कोऑर्डिनेटर म्हणजे dinanath mangeshkar hospital याच्याबरोबरच डॉक्टर घैसासांवर आणि ज्या प्रकारे नागरिकांना व्यथित करणाऱ्या प्रत्येक डॉक्टरावर कारवाई व्हावी असं तुमची मागणी आहे का?
100% आमची ती मागणी आहे आणि आम्ही देवेंद्र फडणवीस सरांना विनंती केली ते पूर्ण हॉस्पिटल धर्मदाय व्हावं आणि प्रत्येकाला तिथे योग्य उपचार मिळावेत भविष्यात, या गोष्टी आम्ही विनंती केलेली आहे.
आणि साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिलेलं आहे.
असा एक शेवटचा प्रश्न आहे. तुमच्या वहिनींच्या अनुषंगानं काही प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जात आहेत. विशेषतः मेडिकल त्यांना काही त्रुटी होत्या का? कारण अशी माहिती मिळते की काय कॅन्सर होता किंवा काय ते.
ह्यावरती बोलणं झालेलं आहे आणि आमचा राग हा त्या दिवशीसाठीचा आहे ना की त्याच्या आधीचा. आपली प्रायमरी ट्रीटमेंट काय असती, आपल्याकडे पेशंट आल्यानंतर आपण प्रायमरी काय करतो, त्याला काय त्रास होतोय ना की आपण 10 लाख रुपये घेऊन हे करतो ना. दिवसाचं हे करू नका, लोकांची दिशाभूल करू नका. तुम्हाला एवढं हे करायचं, तुम्ही त्या दिवसाचं सांगा, त्या दिवसाचे CCTV दाखवा. आणि तुम्ही का नाही कुठलं हे केलं, पेशंट तुम्ही म्हणताय क्रिटिकल होता, सगळ्या गोष्टी होत्या ना, मग तुम्ही का नाही केलं काय पेशंटला?
दरम्यान दीनानाथ मंगेशकर रुग्णालय यांच्या वेबसाईटवर जाता त्यांना रुग्णालयाला जे भरघोस डोनेशन मिळतं त्याबाबतचा एक अहवाल त्यांनी आपल्या स्वतःच्या वेबसाईटवरच दाखल केलेला आहे. या वेबसाईटवरती ज्या कंपन्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला देणग्या देतात किंवा व्यक्तिशः जे लोक या रुग्णालयाला देणग्या देतात त्यांची नावं आणि त्याची संपूर्ण यादी रुग्णालयाच्या वेबसाईटवरच उपलब्ध आहे. महाराष्ट्रातील जवळपास 41 कंपन्यांनी दीनानाथ रुग्णालयाला भरघोस आर्थिक मदत केलेली आहे. CSR खाली ही आर्थिक मदत करण्यात आलेली आहे. वस्तू स्वरूपात किंवा रुग्णालयाला लागणाऱ्या साहित्य स्वरूपातल्या मदतीसुद्धा या रुग्णालयाला प्राप्त झालेल्या आहेत.
यातील धक्कादायक बाब म्हणजे सर्वसामान्य जनतेने अगदी लाख रुपयापासून ते 1 कोटीपर्यंत इतकी भरघोस मदत या दीनानाथ रुग्णालयाला केलेली आहे. कोट्यवधी रुपये या सर्वसामान्य जनतेने देणगी स्वरूपात या रुग्णालयाला दिलेले आहे, जेणेकरून गरजू किंवा जे अडले नडलेले आहेत अशा लोकांना या रुग्णालयाने वैद्यकीय मदत करावी म्हणून लाखो रुपये महाराष्ट्रातल्या उदार देणगीदारांनी या रुग्णालयाला दिलेले आहेत. याची यादीसुद्धा या वेबसाईटवर देण्यात आलेली आहे. जवळपास 178 लोकांनी 1 लाख रुपयापेक्षा जास्त मदत या रुग्णालयाला दिलेली आहे. जवळपास 40 ते 45 देणगीदारांनी 1 ते 25 लाखापर्यंतची मदत ही या रुग्णालयाला केलेली आहे. वेबसाईटवर जाहीर केलेल्या देणगीदारांची यादी आणि देणगीबाबतची जी माहिती रुग्णालयाने जाहीर केलेली आहे यातून एकच स्पष्ट होते, कोट्यवधी रुपये या रुग्णालयाला देणगी स्वरूपात मिळतात. आता या पैशाचा विनियोग नेमका रुग्णालय कुठे करतं? रुग्णालय हे जर रुग्णांकडूनच पैसे मागत असेल आणि ते देत नसताना ते देऊ शकत नसतील तर त्यांच्या उपचार थांबवत असतील तर याबाबत शासनाकडनं कडक कारवाई ही अपेक्षित आहे. जनसामान्यांनी हे जो निधी दिलेला आहे हा निधी रुग्णालयाने योग्य गरजू लोकांवरती खर्च करायचा आहे अशी या देणगीदारांची अपेक्षा असावी. मात्र भिसे यांच्या प्रकरणातनं हे स्पष्ट होत आहे की रुग्णालय सपशेल या उद्देशापासून फसलेलं आहे.
डिपॉझिट लिहायची पद्धतच नाहीये. परंतु काही कारणाने त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये 10 लाख डिपॉझिट लिहिलं.
डॉक्टर केळकर यांच्या राहू केतूच्या या विधानाने सुद्धा आता नव्याने गदारोळ निर्माण झालेला आहे. डॉक्टर असून सुद्धा ज्योतिष, मांत्रिक अशा प्रकरणांवर या रुग्णालयाला मध्ये थारा दिला जातो असंच यातून दिसून येत आहे. 7 वर्षांपूर्वी जवळपास असाच प्रकारची घटना घडली होती. एका डॉक्टरने रुग्णालयामध्ये, याच रुग्णालयामध्ये, दीनानाथ रुग्णालयामध्ये एका मांत्रिकाला बोलवून एका रुग्णावर उपचार केले होते. त्यामुळे मोठा वादंग तेव्हा सुद्धा निर्माण झाला होता.
याबाबत आता अंधश्रद्धा निर्मूलन समिती सुद्धा मैदानात उतरली असून डॉक्टर केळकरांच्या विधानाचा त्यांनी तीव्र निषेध केला असून या दोनही डॉक्टरांवरती कडक कारवाई करण्याची मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केली आहे.